मिथुन मोकलला पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल. राज जंगम पाहतोय आपण मिडल लाईन वरती ऍडव्हान्स टॅकल करायला गेला होता, ब्लॉक करायला गेला होता, परंतु ताकद जबरदस्त जबरदस्त ताकदीच्या जीवावरती यावेळेला मात्र गुणांची कमाई करून जातोय राज जंगम कोर्टच्या बाहेर. प्रतीक गावंड आणि राज जंगम पहिले 2 पॉइंट शिकार करतात मिथुन मोकलचे.
मात्र सर आपण पाहतोय दोन सेमीफायनल सुरू झाल्या, चार संघ, चार संघामध्ये एक अलिबाग तालुक्यातील संघ शिवाई बांधण, दोन पेण तालुक्यातील संघ अर्थात TBM कारावी आणि नवतरुण कारावी आणि एक रोहा तालुक्यातील संघ भैरवनाथ यशवंत खार.
जबरदस्त दर्शन भिंगेची डुबकी आपण बघितले, साखळी तोडले, चेन तोडला आणि डुबकी मारून आपल्या कोर्टवरती परतलाय. 2 पॉईंटची कमाई केले जिथे दर्शन भिंगे विरुद्ध मिथुन मोकल हा सामना आपण बघतोय. 2 रायडर 2 संघामध्ये जिथे अप्रतिम खेळ.
मिथुन मोकल टिपले टिपले यशस्वी चढाई. इकडून दोन आले, तिकडून दोन गेले. ईट का जवाब पत्थर से. अशी सेमी फायनल पाहिजे हो. भरपूर जणांच्या थंड्या उडणार. सामना सुरुवात तर छान झाली. बघूया काय होतं. पुन्हा एकदा दर्शन, बोनस पॉईंट आता ऑन आहे. जबरदस्त किक पाहायला मिळते. बघूया आता मात्र शुभम चुकी करेल की शुक्ला पडेल. अथर्व अथर्व प्रयत्न छान, दोन गुण मारला तर देणार असे प्रामाणिक खेळाडू हा मित्रांनो.
बघा आतापर्यंत 4 रेड झाल्या, 4 रेड वरती 2-2 पॉईंट, इकडे 8-8 पॉईंट आलेले आहेत. 8 इकडे 4 तिकडे 4, 2 पॉईंटनी सुरुवात झाली. बघा दोन्ही बाजूला अप्रतिम खेळ.
राज पाटील पूर्ण दारोमदार टर्निंग पॉइंट खेळाडू आहे. कधी गुणांची चोरी करेल सांगू शकत नाही. शरीरयष्टी बघा, परंतु डिफेन्सिव्ह खेळी सुंदर अशी खेळी असते या खेळाडूची.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती रोशन मडवी रेड वरती आहे.
नेपाळी व्यक्तिमत्व सुद्धा खुश होत आहे. आनंद प्रत्येकाला घेऊ द्या.
जबरदस्त रनिंग हँड टच. क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण बघतोय रोशन मडवीने त्या ठिकाणी रनिंग हँड टच केला आणि पॉइंट प्राप्त केला आपल्या संघासाठी. अप्रतिम जबरदस्त फुटवर्क राज जंगमची क्रीडांगण क्रमांक 1 वरती पहिली रेड. या सेमीफायनलच्या मॅच मध्ये पहिल्या रेडसाठी येतो राज जंगम, जिथे बोनस ऑफ आहे 5 डिफेन्स आणि राजची रेड. वा, जबरदस्त पॉइंट, अप्रतिम पॉइंट या ठिकाणी राज जंगम प्राप्त करतोय.
गुणफलक काय छान चाललाय, 5-4. मिथुन मोकल हा वनवा विजलेला दिसतोय, परंतु कधी पेट गेले सांगू शकत नाही. ओ हो हो, संजीवनी मिळाली. मिथुन मोकलला संजीवनी देतोय. हेच कार्य वारंवार तिकडे हर्ष सुरणकर सुद्धा करते रोशन मडवी साठी. बघा कमालीचा संजीवनी. आता मात्र अंदाज बांधणं कठीण होईल की अंतिम सामना कोण खेळणार सर. 5-5. तिकडे किती गुणफलक? 6-6 का 5. सेमी छान चालू आहे. राज जंगम पायामध्ये स्प्रिंग आहेत नक्कीच या खेळाडूच्या. हनुमान उडी पाहायला मिळेल. मिथुन मोकला थांबायला तयार नाही, अनस्टॉपेबल.
2 रेड 4 पॉईंट आतापर्यंत मिथुन मोकलने सक्सेसफुल रेड केल्यात आतापर्यंत. आणि तिसरी रेड वरती मिथुन मोकल बोनसचा प्रयत्न या ठिकाणी दर्शन भिंगे आणि त्यात प्रतीक गामणच्या अगदी जवळून प्रयत्न केलेला आहे, मात्र यश मिळत नाहीये. रिक्त हाताने परतलाय. मिथुनची पहिली रिक्त रेड. आतापर्यंत 3 रेड वरती 4 पॉईंट मिळवले सेमीफायनल मध्ये मिथुन मोकलने. आणि त्याचबरोबर आपण बघतोय राज जंगमने आतापर्यंत 2 सक्सेसफुल रेड केल्या. तिसऱ्या रेड वरती राज जंगम या मॅच मध्ये शिवाई बांधण संघाचा वेगवान बॅक किक मध्ये पॉइंट प्राप्त करण्याची क्षमता असणारा राज जंगम आपण बघतोय. टोटलचा प्रयत्न मिथुन वरती आक्रमण होतं, मात्र यश मिळत नाही आहे. रिक्त हाताने परतलाय. चौथी रेड मिथुन मोकलची या मॅच मध्ये 4 पॉइंट्स आघाडीवरती मिथुन सेमीफायनलच्या मॅच मध्ये. पुन्हा एकदा बोनस होणार आहे. 6 क्षेत्ररक्षक 6 डिफेंडर्स मैदानात अँकल होल्ड बसलाय. इथे मात्र मिथुनला रोखलं कठीण जातोय. मिथुन पुन्हा एकदा 3 गुणांची सुपर रेड करतोय. वा, लाजवाब.
7 पॉईंट आतापर्यंत मिथुन मोकलने सेमीफायनलच्या मॅच मध्ये प्राप्त केले. 4 रेड त्यांनी टाकले आणि 4 रेड वरती 7 गुणांची कमाई केली. सुपर रेड केले या मॅच मध्ये. मिथुनचं वादळ रोखणं कठीण आहे सर.
आपण बघतोय मात्र सर, पहिल्या सामन्यापासून मिथुन मोकलचा गेम आपण पाहतोय. प्रत्येक सामन्यागणिक त्याच्या रेडची जी काही उंचाई ती वाढत चाललेली आहे. आता सुद्धा सुपर रेड ती सुद्धा शिवाई बांधण संघाच्या विरोधात आणि ती सुद्धा सेमी फायनल मध्ये. खरोखर अप्रतिम गुणवान असा खेळाडू सिद्ध करायला जर का आपण गेलो तर खऱ्या अर्थाने रेडच्या माध्यमातून आपण पाहतोय की मोकल जेव्हा जेव्हा रेडवर जातोय 1 2 गुण 3 गुण कधी बोनस, म्हणजे सतत धावफलक हलता ठेवतोय आणि आता सुद्धा त्यांनी आपल्या संघाला मजबूत स्थितीमध्ये नेऊन सोडलेला आहे, कारण 5-8 3 गुणांची आघाडी.
जबरदस्त दर्शन भिंगेचा हा जंप मारून पॉइंट बघतोय आपण. बघतोय कव्हर वरती आक्रमण केलं होतं. जो राईट लेफ्ट कव्हरचा क्षेत्ररक्षक होता जर्सी नंबर 9, त्यावरती जंप लगावला, हँड टच केला आणि मात्र एक पॉइंट प्राप्त केला. दर्शन भिंगे आतापर्यंत सक्सेसफुल रेड त्याच्या नावावरती आहे. पुन्हा एकदा आता मात्र मिथुन मोकल. 4चा डिफेन्स, 4च्या डिफेन्स मध्ये पॉईंट मिळवणे अत्यंत कठीण आणि त्या स्थितीमध्ये मिथुनची रेड चालू आहे. दोन वेळा राज जंगमनी चुकी केली होती, ऍडव्हान्स टॅकल साठी गेला होता आणि त्यामुळे पॉइंट गमावले होते, परंतु आता कुठलीही चुकी करत नाही राज जंगम. पुन्हा एकदा रेड वरती असेल. पॉइंट पाहिला तर या ठिकाणी 8-6 कारावी संघ 8 वरती 6 गुणांवरती आहे. या ठिकाणी बांधण संघ. राज जंगमची रेड 6 डिफेन्स बोनस ऑन राज जंगम रेड वरती रिक्त त्या ठिकाणी परततोय, खाली हाताने परततोय. पुन्हा एकदा 4चा डिफेन्स, बोनस नाही आहे, ऑफ आहे आणि मिथुन रेड वरती. क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण बघतोय त्या ठिकाणी हार्टची रेड सुरू आहे. दर्शन भिंगेवरती आक्रमण केलं बघा, दर्शन भिंगेला टिपलाय, दर्शन भिंगे आउट होतोय. आणखीन एक पॉइंट मिथुनचा. 8 पॉइंट सेमीफायनल मध्ये, 5 रेड मिथुनच्या आणि 8 पॉइंट लाजवाब. आज सुपर 10 नक्कीच होऊ शकतोय. या ठिकाणी आपण जर सेमीफायनलचा विचार केला तर सुपर 10 करण्यासाठी अगदी जवळ आलेला आहे तो मिथुन मोकल. 5 रेड मध्ये एक रिक्त रेड आणि 3-4 सक्सेसफुल रेड आपण बघितला. बोनसची कमाई केली या ठिकाणी राज जंगमने. एक बोनस गुणफलक आपण बघितला तर 7-9 अशा प्रकारे 2 गुणांनी आघाडीवरती मिथुन. सुपर टॅकलचा मौका, अँकर होल्ड जंप लगावला होता, परंतु या ठिकाणी एक आणखीन पॉइंट, 9वा पॉइंट, 6 रेड 9 पॉइंट मिथुन मोकल. क्या जबरदस्त स्टॅमिना, वारंवार रेड, सलग रेड करण्याचा स्टॅमिना मिथुनकडे आहे आणि सक्सेसफुल रेड करण्याचा स्टॅमिना आहे.
मात्र सर, आपण सेमीफायनलचा सामना सुरू झाल्यापासून पाहतोय की राज जंगम वर्सेस मिथुन मोकल असा हा सामना खऱ्या अर्थाने पाहायला मिळतो. मात्र त्याच्यामध्ये सक्सेस होताना दिसतो तो मिथुन मोकल, कारण अजून राज जंगमला तितकासा सूर सापडलेला नाहीये. ज्या पद्धतीने मिथुन मोकलच्या चढाईचे जर का गुण पाहिले आपण तर राज जंगमपेक्षा कितीतरी पटीने जास्त गुण आहेत. म्हणजेच सध्या तरी चढाईच्या मध्ये बादशाह म्हणून या सेमीफायनल मध्ये मिथुन मोकल ठरतोय.
तर आपण बघितलं तर 10 पॉईंट मध्ये 9 पॉईंट वरती आहे मिथुन मोकल आणि ऑल आउटच्या नामुष्किलेवरती सुपर टॅकलचा मोका आणि सुपर टॅकल होणार का? जबरदस्त ताकद मात्र या ठिकाणी जबरदस्त संघ.
याला म्हणतात खेळी.
वा, लाजवाब.
टाळ्या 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 होऊन जाऊ द्या. कमालीचा संघर्ष, काय क्षेत्ररक्षण. मिथुन मोकल याचा वारू रोखला गेलाय. सुपर टॅकल 2 गुण.
क्रीडांगण क्रमांक 2 वरचा पहिला हाफचा गुण सांगायचा, किती गुणांची आघाडी त्या ठिकाणी आहे? ऑफिशियल आघाडी कोणाकडे आहे? 3 गुणांची आघाडी. तिकडे 3 गुणांची आघाडी आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण यशवंत खार हा संघ आघाडीवरती आहे पहिल्या हाफ मध्ये.
आता मात्र मात्र सर या ठिकाणी थोडीशी संधी आहे ती शिवाई बांधणला, कारण कोर्टच्या बाहेर मिथुन मोकल आहे. जितका वेळ मिथुन मोकल कोर्टच्या बाहेर राहील तितका फायदा हा शिवाई बांधणला होणार आहे. आणि 7 जणांमध्ये आम्ही पकडू शकलो नसलो तरी आम्ही 2 जणांमध्ये पकडू शकतो, हे राज जंगमनी सिद्ध केलंय. जी पकड मिथुन मोकलला केली.
जबरदस्त, लाजवाब. 9 पॉईंट त्याच्या नावावरती, 6 रेड मध्ये तो पहिल्यांदा बाद झाला, परंतु सक्सेसफुल रेड. आता मात्र या ठिकाणी सुपर टॅकलचा मोका आहे. गुणफलक पाहिले तर आपण या ठिकाणी पहिला हाफ आणि पहिल्या हाफ मध्ये एक मात्र गुणाने कारावी संघ आघाडीवरती आहे, तर क्रीडांगण क्रमांक 2 वरती यशवंत खार हा 3 गुणाने आघाडीवरती टीबीएम कारावीच्या विरुद्ध आपण तिकडे पाहतोय. त्या ठिकाणी रोशन मडवी आणि हर्ष यांच्या चढाई रेड अत्यंत जबरदस्त रेडच्या जीवावरती 3 गुणांची आघाडी जरूर तिकडे घेतली आहे.
सेमीफायनल सामना असाच व्हायला पाहिजे. रंगतदार अटीतटीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतो. ग्राउंड नंबर 1 वर पहिल्या हाफच्या एंड नंतर गुणफलक 9-10 म्हणजे 1 गुणांची माफक अशी किरकोळ अशी आघाडी कारावी संघाकडे. अर्थात ही आघाडी ही एकच गुणांची ठेवण्यामध्ये यशाचा सिंहाचा वाटा म्हणजे राज जंगमचा आहे, कारण अन्यथा गुणफलक आपल्याला 7-10 6-10 असा पाहायला मिळाला असता, मात्र 9-10. मात्र राज जंगमला आता दुसऱ्या हाफमध्ये अटॅकिंग गेम करावा लागेल जर अंतिम सामन्यामध्ये आपला संघ पोहोचायचा असेल तर.
म्हणजे अगदी शेवटपर्यंत या सेमीफायनल मध्ये फायनल कोण कुठला संघ खेळेल हे अजून सुद्धा आपल्याला निश्चित होऊ शकत नाही. एवढे चारी संघ तगडे या मॅच मध्ये आपल्याला बघायला मिळतात.
आता कमालीचा संघर्ष बघा राज पाटील याचा.
गुणांची चोरी केली जाईल. मी म्हटलं राज पाटील 3-2 मध्ये गुणसंख्या मिळवणारा, चोरी करणारा जासूस चोर आहे. संजीवनी देतोय पुन्हा एकदा.
डोळ्याचं पारणं फिरवत होतं तोपर्यंत या ठिकाणी आपण राजने पॉइंट मारलेला बघितला. त्याला प्रत्युत्तर राज जंगमचं, राज विरुद्ध राज जंगम, राज पाटील विरुद्ध राज जंगम ही लढाई आपल्याला बघायला मिळेल या मॅच मध्ये. 11-9, 2 गुणांनी आघाडीवरती कारावी. बोनस वसूल केला आहे. अर्थात मला वाटतं या ठिकाणी राज पाटीलच्या अगदी जवळून बोनस मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न असेल मला वाटतंय. ऍडव्हान्स केला होता, नियंत्रण चुकलं आणि त्याच वेळेला राज जंगम मात्र या ठिकाणी 2 गुणांचा स्कोर लेवल बरोबरीमध्ये आणला स्कोर. या ठिकाणी टफ फाईट मॅच, रोमहर्षक काट्याची टक्कर, एक झुंज लढाई आपण या ठिकाणी पाहायला मिळतोय. मिथुन मोकल 3च्या डिफेन्स मध्ये यावेळेला दुसऱ्यांदा सुपर टॅकल बघतोय, 2 गुणांची कमाई होतोय. मिथुन मोकल मात्र कोर्टच्या बाहेर, 9 गुणांचा तो आघाडीवरती आहे, मात्र 10वा सुपर टॅकलचा पॉईंट मिळवताना तो मात्र 2 वेळा बाद झालाय.
मात्र रुपेश सर, आपण पाहतोय की राज जंगमने संपूर्ण ताकद पणाला लावलेली आहे आणि सामन्याची सूत्र एकट्याने खांद्यावर घेतलेली आहे. ज्या पद्धतीने हिंदवी स्वराज्याचं स्वप्न शिवरायांनी पूर्ण केल्यानंतर तेच स्वप्न अंगा खांद्यावर झेललं पेललं ते दुसरे छत्रपती संभाजी महाराज याची आठवण नक्कीच राज जंगमचा खेळ पाहिल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय. जो संघ पहिल्या हाफमध्ये पिछाडीवर असताना राज जंगमने जो काही अप्रतिम असा खेळ करत आहे, एक अटॅकिंग गेम म्हणता येईल आणि मिथुन मोकलला दोनदा पकड करून सामना रंगतदार अवस्थेमध्ये आणलेला आहे.
पुन्हा एकदा गुणांची चोरी होईल का राज पाटील कडून? आणि राज यशस्वी होत असताना काय क्षेत्ररक्षण झालं, शिवाई बांधलनी कमाल केली.
तारीफ करावी लागेल, जबरदस्त ब्लॉक, अगदी लाईन वरती ब्लॉक, जर्सी नंबर 1 ने ब्लॉक केला आणि त्यानंतर या ठिकाणी राज पाटीलला पहिल्यांदाच कोर्टच्या बाहेर. बघा मिथुन मोकल 2 वेळा कोर्टच्या बाहेर गेला, राज पाटील आतापर्यंत कोर्टवरती होता, परंतु राज पाटीलला आता मात्र कोर्टच्या बाहेर दिलेला आहे. पहिल्यांदाच राज पाटील, मिथुन आणि आणखीन एक डिफेंडर असे 3 खेळाडू कोर्टच्या बाहेर बघायला मिळतात. गुणफलक जो जिथे बॅकफूट वरती होता, जिथे बांधण संघ तो मात्र आघाडीवरती 3 गुणांच्या.
दोन्ही सेमी लाजवाब, तिकडे पण गुणफलक बघा. आणि हा सुद्धा किती आहे? 15-13, इथे 14-11. कमाल आहे. कोण जिंकेल अंदाज राहू शकत नाही. शेवटच्या सेकंदाला सामना जाईल. 5-5 रेडवर सेमी नाही गेल्या म्हणजे झालं.
आता मात्र दर्शन भिंगे दोन्ही वादळ मैदानाच्या बाहेर आहे. अथर्व पाटील आणि शुभम मोकल यांच्या खांद्यावर आता पूर्ण जबाबदारी असणार आणि राहुल मोकल या प्याद्याचा वापर आता केला जाईल. वजीर जरी गेला असला तरी एक प्यादा सुद्धा इतिहास बदलू शकतो.
आता मात्र राहुल मोकल जो आणखी एक त्यांचा रायडर आहे, तिसऱ्या क्रमांकाचा रायडर जो राहुल मोकल, ज्या ज्या वेळेला मिथुन बाद झाला, ज्या वेळेला राज बाद झाला, त्यानंतर तिसरा जो रायडर पाहिजे असतो तो रायडर म्हणजेच राहुल मोकल या ठिकाणी नवसंजीवनी देण्यासाठी असेल, कारण त्यांचा आणखी एक चांगला रायडर म्हणजेच नवसंजीवनी देणारा रायडर म्हणजे राहुल मोकल. रिक्त हाताने परतलाय. गुणफलक पाहिला तर 14-11, 3 गुणांच्या आघाडीवरती शिवाई बांधण हा संघ आपण बघतोय. अत्यंत सुंदर मॅच क्रीडांगण क्रमांक 2 वरती सुद्धा चालू आहे. इकडे बघा रोशन मडवीची रेड आहे आणि या ठिकाणी साखळी तोडले, चेन सोडले,
रोशन बघा वेग, बघा वेग, बघा वेगाचा बादशाह रोशन मडवी.
म्हणजे अगदी वाटतं सर स्विमिंग पूल मध्ये अगदी डाईव्ह मारले की काय, सूर मारले काय, अशा पद्धतीची सूर होती ती.
ओहो, आत्महत्या याला म्हणावी लागेल.
वेग खूप होता आणि वेगामुळे या ठिकाणी मात्र संतुलन गमावलं आणि त्या ठिकाणी दर्शन भिंगे मात्र शॉक आउट झालाय. आता मात्र राहुल रेडवरती, राहुल मोकलची रेड, सावध संयमी रेड, रिक्त रेड करण्याचा प्रयत्न.
सुमित सारखा कोपरा रक्षक, राज जंगम सारखा तुफानी रेडर. तर क्रीडांगण नंबर 2 वरचा सामना सुद्धा काय सांगेल, कोण रिस्क घेणार?
अजून सुद्धा संधी आहे या ठिकाणी बांधण संघाला, कारण प्रमुख 2 रायडर बाहेर आहेत आणि अशा वेळेला राज जंगमची रेड आहे. सावध पवित्रा 5 डिफेन्स बोनस ऑफ आणि त्यावेळेला रिक्त रेड करण्याचा प्रयत्न करतोय. सावध पवित्र आहे, कारण कुठेही घाई करायची नाहीये, गडबड करायची नाही, कारण 2 रायडर बाहेर आहेत आणि अशा वेळेस मात्र यावेळेला राहुल मोकल रेडवरती.
Do or die, करो या मरो अशी रेड असणार आहे. अर्थात जिवंत आला तर एक रायडर जिवंत होईल आणि आत्महत्या झाली तर या ठिकाणी आपण बघतोय अप्रतिम लाजवाब डिफेन्स होतोय. राहुल मोकल कोर्टच्या बाहेर, तिन्ही रायडर जे प्रमुख रायडर आता कोर्टच्या बाहेर आणि आता डिफेंडर्स मैदानात असतील. 4 डिफेंडर्स आहेत या संघामध्ये. 15-12, 3 गुणांचा लीड.
मात्र सर आपण पाहतोय की राज जंगम प्रत्येक ठिकाणी आपला खेळ उंचावतोय. मग रेड असेल, पकड असेल, कव्हर असेल, कुठेही कमी पडत नाही आहे आणि संघाला हळूहळू पुढे पुढे एक एक दोन दोन गुणांनी नेतोय. संघ मजबूत स्थितीमध्ये नेण्यामध्ये एक सिंहाचा वाटा राज जंगम निभावतोय. कारण 15-12 पहिल्या हाफच्या समाप्तीनंतर एक गुणांनी पिछाडीवर असणारा शिवाई बांधण संघ आता मात्र 3 गुणांची आघाडी घेऊन एक मजबूत स्थितीमध्ये.
आता मला वाटतं या थर्ड रेड वरती सामना खेळला जाईल की काय असं चित्र दिसतंय. वेगवेगळ्या रणनीती आखल्या जातात, प्लॅनिंग केलं जातं या मॅच मध्ये. जिथे राज जंगम वेगळ्या प्लॅनिंग मध्ये आहे, परंतु प्रतिस्पर्धी कारावी संघ सुद्धा वेगळा व्यूहरचना आखत आहे.
क्रीडांगण नंबर 2 चा गुणफलक झगमगतोय. नाजूक परिस्थिती. रोशन मडवी मैदानात ऑनलाईन चढाईसाठी. बघूया गुण टिपतोय का? प्रयत्न छान आहे, यशस्वी होईल का? 16-15 का? एक गुणांची आघाडी, बोनस आहे. गुणांची चोरी करतोय आता मात्र 17-15, 15-12. राजू जंगम
वा,
उडता राज मैदानात थैमान. अथर्व पाटीलचा वापर केला. लकी पॉइंट मिळेल का? खोलवर चढाईचा मानस आणि मिथुन मोकल मैदानात. आता सामना काय होईल?
आता मात्र
जीवनदान.
वादळ मैदानात पुन्हा आता घोंगावणार. एक चुकी किती महागात ठरू शकतोय. सामना जरी 13-16 असला, 3 गुणांनी आघाडी असले तरी मिथुन मोकल मात्र बऱ्याच वेळानंतर कोर्टवरती आलाय, जो बराच वेळ कोर्टच्या बाहेर होता. ज्या एक वेगळ्या रणनीतीने मिथुनला बाहेर ठेवलं होतं ते मात्र आता सक्सेसफुल होत नाहीये. राज जंगमची वीकचा रेट, 5चा डिफेन्स आणि बोनस ऑफ असताना मिथुन काय करतो?
आता खतरनाक खेळी दोन्ही संघांकडून पाहायला मिळेल. मिथुन मोकल हाहाकार घालेल का?
हो हो, आता मात्र टिपलाय राज जंगमला. एक चुकी विषय. हो हो, संदेश पाटील टिपतो एक खेळाडू. तिकडे सुद्धा बघा, हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. रोशन मडवी झुंज देतोय. विजयाचा ललकार, शेवटचा मिनिट बाकी. किती गुण बरं का? 19-16. बघूया काय करेल. संयम शांतता कार्यक्रम पुन्हा करेल शकतो.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती आता मात्र नवीन रायडर आपण बघतोय जो पहिली रेड करतो या मॅच मध्ये. पहिल्या रेड साठी अर्थात रायडर त्यांचे प्रमुख बाद झालेत आणि मग आता त्या 12 नंबर जर्सी आहे त्याच्यावरती ही जबाबदारी आहे. अगदी सावध रेड करण्याचा प्रयत्न.
तिकडे तू तू मै मै, काही सेकंदांचा कालावधी बाकी. महत्वाची चढाई असेल. आता मात्र गुणफरक आहे. ओ हो हो, एक गुण. ओ हो हो, क्षेत्ररक्षण झालंय. लोणाचा बोजा तिकडे काहीतरी निसटती हार पत्करावी लागलेली आहे. तिकडे एक गुणाने पराभव पत्करावा लागतोय. नाम मात्र एक गुणाने टीव्हीएम कारावी. हो हो, मी म्हटलं ज्यावेळी जीवनदान मिथून मोकलला मिळालं, घणाघाती हल्ला चढवला.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना संपला. या सामन्यामध्ये आपण पाहतोय यशवंत खार संघ 1 मात्र गुणाने विजयी होतो. अभिनंदन यशवंत खार हा पहिला फायनल मध्ये प्रवेश करणारा संघ ठरतो. अर्थात रोहा तालुक्यातला हा संघ होता आणि त्या संघाने फायनल मध्ये प्रवेश केलाय. PPM Karavi संघावरती 1 गुणाने मात करून अत्यंत रोमहर्षक चुरशीचा सामना त्या ठिकाणी संपला आहे.
गुणफलक बघा, 16-16. काय करेल सुमित? पूर्ण दारोमदार ज्याच्या खांद्यावर. कारावीच्या प्रांगणात बोनस पॉईंट होणार आहे सुमितसाठी. बघूया काय घडतोय काय बिघडतोय. चुकीला माफी नसेल. शेवटचा बोनस आहे. आता मात्र हा खेळ होतोय चुरशीचा. एक गुण
17-16 मॅच अत्यंत रोमहर्षक. याच्यापेक्षा काय पाहिजे? सेमीफायनल मध्ये 17-16.
बोनसचा एक वाढवला नसेल. स्कोअर 17-17. तर 16-16 होता तर बोनस मिळाला तो. लक्ष द्या स्कोर रिपोर्टर,
स्कोर बोर्ड वरती लक्ष द्यायचं, स्कोर बोर्ड वरती लक्ष द्या.
काय होतोय? लाजवाब सामना. सुमित सुमित कमालीचा संघर्ष करतो. रेडर बाद. जबर.